एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक नदीपात्र होतं आणि त्या नदीपात्रामध्ये एका महिलेचा मृतदेह आढळल्याचं काही लोकांनी पाहिलेलं होतं. मग मृतदेह आढळल्यानंतर आजूबाजूला लोकांची गर्दी झाली, लोक जमा झाले आणि या संपूर्ण प्रकरणाची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला, त्या ठिकाणी पंचनामा केला आणि प्रत्यक्षदर्शी वाटत होतं की हा जो महिलेचा मृतदेह आहे या महिलेनं नदीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केली आहे असं प्रथमदर्शी वाटत होतं. पण मात्र जेव्हा पोलिसांना त्या महिलेच्या अंगावर काही जखमा खानाखुणा दिसल्या तेव्हा मात्र हे प्रकरण आत्महत्या नसून हत्येचं आहे असं पोलिसांना वाटलं आणि पोलिसांनी त्या ठिकाणी तपास चालू केला. तपास चालू केल्यानंतर या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच धाराशिव जिल्ह्यामधील. धाराशिव जिल्ह्यामधील जे सोनारी नदीपात्र आहे या नदीपात्रामध्ये 17 नोव्हेंबर रोजी एका महिलेचा मृतदेह आढळलेला होता आणि मृतदेह आढळल्यामुळं आजूबाजूच्या लोकांनी ते पाहिलं, त्या ठिकाणी गर्दी केली. कोणाचा आहे, काय आहे ते मृतदेह ओळखू येत नव्हता. पण मात्र या संपूर्ण प्रकरणाची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी पंचनामा केला आणि पंचनामा केल्यानंतर त्या महिलेचा मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. आता प्रत्यक्षदर्शी वाटत होतं की त्या महिलेनं आत्महत्या केली आहे, पण मात्र शरीरावर काही जखमा खानाखुणा होत्या. याच्या माध्यमातून समजलं की आत्महत्या नसून हत्या आहे. मग या महिलेची नेमकी हत्या कोणी केली असावी, काय केली असावी याचा तपास पोलिसांना करायचा होता आणि पोलिसांनी अखेर काही तासांमध्येच या संपूर्ण प्रकरणाचा तपाससुद्धा लावलेला होता. पोलिसांनी तपास केला असता समजलं की ही जी महिला आहे या महिलेच्या संपर्कात एक तरुण होता आणि तो तरुण आणि ही महिला एकमेकांच्या नेहमी संपर्कात होते, कारण की तशी माहिती पोलिसांना मिळालेली होती. मग या महिलेच्या संपर्कात असणारा जो तरुण आहे त्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याची कसून चौकशी केली. सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण मात्र पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा मात्र त्यानं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. त्यानं सांगितलं की ती जी मृत पावलेली महिला आहे तिचं आणि याचं दोघा जणांचं मागच्या अनेक दिवसांपासून प्रेमसंबंध होते, लफडं होतं आणि हा त्या महिलेसोबत अगदी सगळं काही करत होता. हे दोघं जण सगळं काही एकमेकांच्या मर्जीनं करत होते. पण मात्र ती जी महिला आहे ती महिला या तरुणाकडं पैशाची मागणी करत होती, कारण की त्या महिलेला या तरुणाकडून पैशाचा नाद लागला होता आणि पैशासाठी ती तरुणाबरोबर झोपत होती, रात्र रंगीन करत होती.
पण मात्र जेव्हा जेव्हा त्या तरुणाकडं पैसे नसायचे तेव्हा तेव्हा ही त्याला पैशासाठी त्याच्यावर जबरदस्ती करायची, पैसे आण, हे कर ते कर, म्हणजे एका प्रकारे त्याला ब्लॅकमेल करायची आणि सातत्यानं त्याच्याकडं पैशाचीच मागणी करायची. मग या महिलेला पैसे देऊन देऊन तो तरुण मोठ्या प्रमाणात कंटाळलेला होता. काय करावं काय नाही त्याला समजत नव्हतं. म्हणून अखेर त्या महिलेचा काटा काढण्यासाठी त्या तरुणानं 3 जणाला या महिलेला ठार करण्यासाठी 92,000 रुपयांची सुपारी दिली आणि ठरल्याप्रमाणे तिघा जणांनी त्या महिलेची हत्या केली आणि हत्या करून तिचा मृतदेह जवळच्या एका वड्यामध्ये फेकला आणि वड्यामध्ये फेकल्यानंतर तो मृतदेह सोनारी नदीपात्रात येऊन दिसला. मग त्या लोकांनी पाहिला आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलं. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं आणि त्या आरोपी चौकशी केल्यानंतर आणि तिघा जणांनासुद्धा ताब्यात घेतलं. अशा पद्धतीनं पोलिसांनी 14 जणांवर कारवाई करत अटक केली आहे आणि त्यांची रवानगी पोलीस कोठडीमध्ये सुद्धा झालेली आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, एकीकडं महिला, मुली, तरुणी यांच्यासोबत असं घडतंय तर दुसरीकडं पुरुषांसोबत सुद्धा अशा पद्धतीनं घडतंय आणि त्या माध्यमातून काय काय घटना घडतात हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं अशा घडणाऱ्या ज्या घटना आहेत याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.